नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मालवणी कविता ऐकूया. आता याआधी आपण एक मात्र मालवण आणि त्यापूर्वी तारकर्ली गाव महान या मालवणशी संबंधितच दोन कविता ऐकल्या आणि आज मालवणी कविता आहे गावची आठवण ठेव. कविते शीर्षक आहे. मुलं आपण जी माता पिता काबाड कष्ट करून वाढवतात ती नंतर शहरात येतात. शहरात त्यांना काही आपलं सगळं इथे बनवायचं असतं. सगळ्यांचाच मार्ग सुकर नसतो. इथे ती मुंबईत आलेली मुलंसुद्धा आपलं स्थान बनवायला नोकरीधंदा, राहायचं ठिकाण खूप धडपडतात, काबाड कष्ट करतात. त्यामुळे काही मुलांचा नाईलाज होतो आणि मग ते गावी जाऊ शकत नाही किंवा गावी आई वडील असतील, लहान भावंड असतील, तिकडे थोडं फार दुर्लक्ष होतं, त्यांचा नाईलाज होतो. दुर्दैवाने काही मुलं ही ह्या मायानगरीत रमतात आणि गावचं विसरतात. तर अशा दोन्ही म्हणजे परिस्थितीने गांजलेल्या किंवा परिस्थितीवर शरण गेलेल्या आणि दुसरं एक ह्या मायानगरीत भुललेल्या, असं कोणत्याही मुलाला ही एका आईची आर्त हाक आहे. जी आई विधवा आहे, तिच्या पदरात 2-3 मुलं आहेत आणि ती आई त्या मुलाला ही एक आर्त विनंती करते किंवा आर्जव करते. अशी या कवितेची साधारण मांडणी आहे. गावची आठवण ठेव. आता कविता ऐकूया. राब राब राबलय उन्हातानात, राब राब राबलय उन्हातानात, कधी भिजलय पावसा पाण्यात. राब राब राबलय उन्हातानात, कधी भिजलय पावसा पाण्यात, आराम नाही केलंय आजारपणात, कमी नाही केलं तुझ्या शिक्षणात. राब राब राबलय उन्हातानात, कधी भिजलंय पावसा पाण्यात, आराम नाही केलं आजारपणात, पण कमी नाही केलंय तुझ्या शिक्षणात. हौसमौज मारून पोटाक चिमटो काढून, हौसमौज मारून पोटाक चिमटो काढून दिवस ढकलले पाणीपेज खाऊन. हौसमौज मारून पोटाक चिमटो काढून दिवस ढकलले पाणीपेज खाऊन, जबाबदारी सगळी माझ्यावर टाकून 20 वर्ष झाली तुझं बापूस जाऊन. जबाबदारी सगळी माझ्यावर टाकून 20 वर्ष झाली तुझं बापूस जाऊन. जाणीव ठेव हय खाणारी तोंडा चार, जाणीव ठेव हय खाणारी तोंडा चार, तुझ्याशिवाय आमका कोणाचो आधार, तुझ्याशिवाय आमका कोणाचो आधार. हातपाय दुखतात आता उठवत नाही भार, हातपाय दुखतात आता उठवत किंवा पेलत नाही भार. गोपांना अंगात झालंय लाचार, गोपांना अंगात झालंय लाचार. डोळ्यान कमी दिसता पण चष्मो कसो घेऊ, डोळ्यान कमी दिसता पण चष्मो कसो घेऊ. तब्येत नाही बरी डॉक्टराक काय देऊ, डोळ्यान कमी दिसता पण चष्मो कसो घेऊ. तब्येत नाही बरी पण डॉक्टराक काय देऊ. शाळा कॉलेजातल्या भावंडांका तुझ्या कसा शिकव, शाळा कॉलेजातल्या भावंडांका तुझ्या कसा शिकव. शहरात रवलंस तरी गावाची आठवण ठेव, शहरात रवलंस तरी गावाची आठवण ठेव. वडातान होता झिला, वडातान तुझी होता झिला ठाव का माका, वडातान तुझी झिला होता ठाव का माका. मागायच्या दिवसात सगळ्याकच लागतं पायका, वडातान होता झिला तुझी ठाव का माका. मागायच्या दिवसात सगळ्याकच लागता पायका. काटकसरीन रवलंस तरी खर्च नाही थोडा थोडका, काटकसरीन रवलंस तरी खर्च नाही थोडा थोडका. पुता 1000 रुपये महिन्याक धाड आमकां, तरी पुता 1001 रुपये महिन्याक धाड आमकां. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा. तुमचे आईवडील म्हातारे गावी असतील, भावंड असतील, त्यांना आठवणीने त्यांच्या गरजा पुरतील एवढे पैसे पाठवा. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, तुमचे काही अनुभव असतील तर लिहा आणि तुमच्या मित्रमंडळींना, आपसातल्या तरुणांना ही कविता नक्की पाठवा. ह्या चॅनलला कोण नवीन असेल तर आणि कोणाचं राहिला असेल चॅनल सबस्क्राईब करायला तरी करा. ही कविता मी लिहिलेली असली तरी ती माझी वैयक्तिक मला ही जीवनातली वाटते, कारण आम्हीसुद्धा 3 भावंडो, मी आणि 2 बहिणी आणि माझी आई विधवा गावी होतो. आणि ही कविता लिहिल्यानंतर मी खूप अस्वस्थ आलो, म्हणजे ही कविता माझ्या जीवनावरचीच वाटली. धन्यवाद. परत एक भेटूया नवीन कविता घेऊन.